तळोदा तहसील कार्यालयावरील ललालबावठा मार्फत शेतमजूर व शेतकरी श्रमिकांच्या धाक मोर्चा. श्रमिकांच्या विविध मागण्यासाठी तळोदा तहसील कार्यालयावरील धाक मोर्चात तळोदा येथे महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावठा मार्फत शेतमजूर व शेतकरी श्रमिकांच्या विविध मागण्यासाठी तळोदा तहसील कार्यालयावरील धाक मोर्चात काढण्यात आला. तहसीलदारांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात मागील 50 वर्षाच्या पूर्वीपासून आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींनी बेकायदेशीररित्या हडप केल्या आहेत. चळवळीच्या जोरावर शेकडो जमिनी मूळ मालकांना मिळवून दिल्या असल्या तरी अजूनही शेकडो हेक्टर जमिनी बिगर आदिवासीच्या ताब्यात आहेत. अशा बेकायदेशीर हस्तांतरित झालेल्या जमिनी 1966च्या 36 व 26 तसेच 1974च्या आदिवासींच्या जमिनी आदिवासींना प्रत्यार्पित करण्याच्या अधिनियमाप्रमाणे मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आदेश द्यावेत अशी मागणी करण्यात आले. आर्थिक दुर्बल शेतमजूर व गरीब शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान आवास योजना, शबरी आवास योजना व रमाई घरकुल योजना राबविल्या जात आहेत, परंतु मंजूर करताना खरोखर गरजू लोकांना न देता जे धनदांडगे शेतमालक आहेत त्यांना घरे दिली जात आहेत. यामुळे गरजू लोक वंचित राहत आहेत. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ, वृद्धापकाळ योजनांचे 1500 रु लाभार्थ्यांना दिले जातात, मात्र 3-3 महिने अनुदान मिळत नाही. नवीन प्रकरण मंजूर करण्यासाठी 29,000 रु उत्पन्नाच्या दाखल्याची शिफारस तलाठी देत नाहीत. याउलट 40 ते 45 हजार उत्पन्न दाखल्याची शिफारस करतात. यामुळे शेकडो वृद्ध निराधार सदर योजनेपासून वंचित राहत आहेत. म्हणून जे वृद्ध अवस्थेत कोणतेही काम करू न शकणाऱ्या वृद्धांना 21,000 उत्पन्न दाखले देण्याचे आदेश संबंधित गावांच्या तलाठ्यांना देण्यात यावेत. या मोर्चात भूमिहीन, शेतमजूर, गरीब शेतकरी, वृद्ध पेन्शनधारक, वनपट्टेधारक, महिला, तरुण, MSW विद्यार्थी, माजी सरपंच, सरपंच, उपसरपंच, रोजगार सेवक कॉ. अनिल ठाकरे, दयानंद चव्हाण, इंदिराबाई चव्हाण, तापीबाई माळी आदीच्या नेतृत्वात मोर्चा काढला. मोर्चात सुनील गायकवाड, जिल्हा सचिव अनिल ठाकरे, रुबाबाकक ठाकरे, दयानंद चव्हाण, सुदाम ठाकरे, कैलास चव्हाण, मंगलसिंग चव्हाण, श्यामसिंग पाडवी, इंदिराबाई चव्हाण, तापीबाई माळी, अंबालाल गुरव, रमण पवार, संदीप वळवी, तुळशीराम ठाकरे, अनिल शिरसाठ, धर्मराज ठाकरे, विकास ठाकरे, अंबालाल भिलावे, प्रदीप मोरे, सुभाष मोरे आदीसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.